जो भजन म्हणणार नाही त्याला त्यान बाजूवाला शपथ रे भाऊ. म्हण हो माय म्हण हो, मी मर जास होतो म्हण हो हो काकू. सगळ्यांनी भजन गायचंय. नाही श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम.
वा पुरुष मंडळी श्रीराम श्रीराम. बाईस ना कितला गोड आवाज इरांता. हा बाईस ना आवाज इतला भारी इरांता, मानचेच ना आवाजच उन्हा नाही. तुमले सांगस बर का, या बिचाऱ्या मावल्या नाही नाही करीन थोडं फार का ना देव देव करली राहण्यात मनीषनी देवनाथीच ना उपकार होई घ्या. हो पस्तीस टक्का ना आरक्षण आता पन्नास टक्कावर चालणं गे. हां बट्टा ऑफिसास मा बी बाया कुठे बी नोकऱ्या बाईसले शेत. शेवटी शेवटी कंडक्टर सुद्धा पोरी होई घ्यात. अठ्ठेचाळीस रुपया जर तिकीट राहणार ना पन्नासशे नोट द्यावा की ते दोन रुपया पोर पण कसं काय मागू, आपलीच आपल्याला लाज वाटस. अहो वैष्णी सत्यानाश आपण करलेले, आपण भजन करतात नाही त्या बहिणीशने भजन करी करी देवले पक्का पुजलायले येले. हां आता बट्टा नोकऱ्या बाईशनी समायली ना, आपले कामधंदाच राहू देणार नाही. आता शेवटला एकच पर्याय आहे आपल्याकडे, घर जावा ना आणि बाईसले सांगा ना जुना पाना गोदडा काढ्या निरमा पावडरनी थैली काढ्या मग बटा कामधंदा तेच समायले ना बिचाऱ्या माऊलीशने. देवाचं भजन अंतकरणापासून झालं पाहिजे. असो पहिले तर जाता जाता माझा गरीबाचा एक संदेश असेल की भैया जीवनामध्ये तुम्ही भगवंताचं नामचिंतन केलंच पाहिजे, सप्ताह केला पाहिजे, कीर्तन केली पाहिजे, वारीला गेलं पाहिजे, सगळं केलंच पाहिजे. आपण हिंदू धर्मात जन्माला आलोय, भगवंताचं नामचिंतन झालं पाहिजे, मंदिरात गेले पाहिजे, मंदिरं बांधली गेली पाहिजे, सप्ताह केला पाहिजे, कीर्तन केली पाहिजे. सकारात्मक सांगतोय, केलंच पाहिजे. देव धर्म करायलेच पाहिजे, सकारात्मक सांगतोय. उपवास केला पाहिजे, पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेतलं पाहिजे, मारुतीरायाचं दर्शन घेतलं पाहिजे. हो गावात जर रामाचं मंदिर असेल प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेतलं पाहिजे, हनुमंतरायाचं दर्शन घेतलं पाहिजे, महादेवाचं दर्शन घेतलं पाहिजे, जे पण देव असतील त्यांचं दर्शन घेतलं पाहिजे. गावात सप्ताह केला पाहिजे, सप्ताह कीर्तनमा जाई बसायला पाहिजे, पंढरपूर जावायला पाहिजे, देहू जावायला पाहिजे, आळंदी जावायला पाहिजे, वृंदावन जावायला पाहिजे, जावालेच पाहिजे. सकारात्मक सांगतोय बरं. हा इथलं बट करायलेच पाहिजे, पण हा इथलं बट राही तरुण भावांना सांगतो, हे इतकं सगळं करायचंच आहे, पण हे सगळं राहिलं तर चालेल, पण आईबापांची सेवा झाली पाहिजे, कारण त्यांच्यापेक्षा मोठं दैवत जगात कोणतंच नाही आहे. हां तुम्ही किती कीर्तनं केलीत, किती वाऱ्या केल्यात, किती भगवंताचं नामचिंतन केलं, त्याच्यापेक्षा तुम्ही मायबापांची सेवा किती केली हा तुमचा खरा परमार्थ आहे.
मला जर व्यासपीठावर यायचं होतं ना इथपर्यंत, तर पहिल्या पायरीचा सहारा घेतला, दुसऱ्या पायरीचा सहारा घेतला, तिसऱ्या पायरीचा सहारा घेतला, चौथ्या पायरीचा सहारा घेतला, तेव्हा मी व्यासपीठापर्यंत आलो. मला इथपर्यंत पोहोचण्यासाठी मला पहिल्या पायरीचा सहारा घ्यावा लागला, दुसऱ्या पायरीचा सहारा घ्यावा लागला, तेव्हा इथं पोहोचलो. मग जर तुम्हाला वाटत असेल पंढरपुराचा मालक मला भेटला पाहिजे, नांदुरीची सप्तशृंगी भेटली पाहिजे, शेगावीचा गजानन बाबा भेटला पाहिजे, शिर्डीचा साईबाबा भेटला पाहिजे, असं जर वाटत असेल तर पहिल्या पायरीचं दैवत म्हणजे माय अन बाप. जोपर्यंत तुम्हाला ओळखू येत नाही तोपर्यंत पंढरीचा पांडुरंग, नांदुरीची सप्तशृंगी कधीच भेटणार नाही. हो, पाया पडून विनंती करू सांगतो बरं का. काही काही लोकांना माझं बोलणं जड जातं, पण माझं थोडं रोख काम आहे. महिला मातांनाही सांगतो, ताई तुम्ही माहेरून येतात ना, माहेरून येतात तेव्हा तुम्ही तुमच्या भाऊजाईला सांगतात, वहिनी मन बापले सकाळी मग चहा पिवान सवय हो, मा एक कप चहा ठी देत जाय बरं, सांगी येतच ना. बाप नशीन तर माईन करता, वहिनजी माझ्या मायला एक कप चहा बनवून देत जा ग, आणि जेवणाचं विचारून घेत जाय बरं का माझ्या मायला. ती बोलणार नाही ग, तू एक शब्द विचारून घेत जाय. तुम्ही तुमनी भाऊजाईन करते जी अपेक्षा ठिरायनात ना बहिणी सोन, तीच अपेक्षा तुमनी ननीनले बी तुमना करते शे. तुम्ही बी सासूला विचारलेत जा एक शब्दभर. आज तुम्ही विचारले ना ना तुमना पोरे देखी राहणार. जुना लोकेशने म्हणे शेजीन उसनवारी या ते लेवून या ते देव, बरोबर आहे ना. जुना लोकेशने आको एक म्हणे सुईन मागे चुलान मागे, हां सुईन मागे दोरा चुलान मागे बांशी. तुम्ही जर आठे सासू सासराले चांगलं वागा ना, तुमना मायबापले बी तुमनी भाऊजाई चांगलं वागीन. तुम्ही जर आठे सासू सासराले गोमाल गोमाल करा ना, तुमनी भाऊजाई तर तुम मायबापले कुमचाड कुमचाड कराशिवाय राहावं. हां, शेजीने उसनवारी या ते लेवून या ते देऊ. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुमचे लेकरं पाहतायत, तुम्ही मा सासू सासऱ्यांची सेवा करतायत, तुम्ही सेवा करतायत, हे तुमचे लेकरं पाहतायत ना. तुमचा पोरगा लग्न झाल्याच्या नंतर बायको किती वायवार भेटली, बायको जर सांगितून मायबाप सोड मन सांगे चालतो, एकच सांगे ए आमना खानदान मा मायबाप वाघांचा वैशे. काय सांगितो, आमना खानदान मा मायबाप वाघांचा वैशे, आपल्या आठेच राहणं पडी पटीन ते राय नाही ते हाय कवय सांगीन. तुम्ही सासू सासू कराय ताई तुम्हाला पोऱ्या दखीन तवय बरं, नाही ते मग उलट होई जास. एक म्हातारा म्हणे, म्हातारपणे बराच लोक म्हातारासना कंटाळा येस. म्हातारा जरा बोल का जरासा बडबड करायला लाग्या, सुनबाई म्हणे अहो म्हातारा जास्त कटका करस तथा डोरघरमा टाक द्या म्हणे. पहिले डोरघर राहत, तुमले माहिती होती नाही? हां, गुरं ढोरं बांधायची आणि त्यात चारा वगैरे ठेवायचं. त्या बाजूना घरमा म्हातारान खाट टाक देणी. म्हाताराले म्हणे आराया मारा नाही, जर भूक लागणे ना घंटी वाज देवानी. किचन रूममा घंटी बांधिनी आणि दोरी म्हाताराना आतमध्ये दिनी. म्हाताराला जर पाणी लागणं म्हातारा घंटी वाज दे. आता नातू पाणी लई जाय, म्हाताराला जर काय लागणं बेल वाजी दे, सुनबाई तर ती वस्तू नातू ना नात ना ते दाढी दे. असं चालणं बराच दिवस. म्हातारा मरणा, म्हातारान पोऱ्यानी पहिले तो घंटा सोडा आणि म्हाताराना प्रयत्नाजोडे ठेवा. पोऱ्या म्हणे पप्पा काय करायनात म्हणे, म्हणे बाबा बाबांकरता बनाल होतात, बाबांसंगे वाटलाय राहिनो. पप्पा येडा आहेत का म्हणे, <laughs> मला डबल खर्च करायला लावशात का तुम्हाला टाईम म्हणे, थोडा दिन मग तुम्ही बी म्हातारा वशात, मग तुम्हाला टाईमला लागीनच ना. आईच राहू द्या म्हणे. सांगा तात्पर्य आईशे, तुम्ही जे पेरणार आहे तेच उगवणार आहे. हो, सुनबायांना सांगून दिलं, हा ते सासू असले बी सांग, तुम्ही बी जरा शांतता लेत जा बहिणीस. तुमले बी जर सुनबाई जर कधी पोऱ्या गाडीवर बसाडीन सुनबाई लई जास ना, असं तोंड फुगस ना, दखव दखव बिकू कशी मजाने मुसडत आणीन बटणी दखवते. म्हणजे सुनबाई जर पोऱ्या लई घ्या ते मुसळत आणीन बसेले, आणि लक्ष्मीपूजन करीस जर जवळ अंडेरले बसाडीन लयस ना, वर दहा बार पापडे टाकत तरी सुद्धा गलीने बाईसले आरामात दखवा बिकू व माय गंगू दखवा माय मन सोनचिडी काय मजाने बटीनी राहिनी तुनी सोनचिडी दुसरानी मजाना मुसडानी मराल टाईमवर चहा भेटी तुला वाय बारले. हा दोघं बाजूला सारख्या ठेवायच्या. हा एक हातानं टाळी वाजत नाही. हो, तरुण भावांना सांगतो भैया जीवनामध्ये सगळं काही करायचं, मायबापांना दुखवू नका, कारण त्यांच्यापेक्षा मोठं दैवत कोणतंच नाही. एक शेवटचा दृष्टांत सांगेल आणि सेवेला पूर्ण विराम असेल. पाच मिनिटात सेवेला पूर्ण विराम असेल. अकरा वाजे घ्यात का? वाजे घ्यात ना? नाही वाजेलेत, बिगर गड आहे दखाना नाही वाजेलेत, म्हणजे तुमले पुरा राबाड नाही माले, म्हणजे वावरे वय जायला बी कशा दशा ये चाललाय राह ना तुम्ही बोलतं खतरा काय मी तुमनं. हा ऐका, शेवटचा दृष्टांत तरुण भावांना सांगतो. दादा आजचा कीर्तनकार म्हणून सांगत नाही, तुमचा भाऊ आहे, तुमचा मित्र आहे असं समजून सांगतोय, लक्षपूर्वक ऐका. जीवनामध्ये जर तुम्हाला भगवंताच्या मंदिरावर नाही जाता आलं तर जाऊ नका, पण मायबापांना दुखवू नका, कारण त्यांच्यापेक्षा मोठं दैवत जगात कोणतं नाही आहे. आणि तुम्हाला सांगेल, पहिलं तर मी सांगतो, ज्याच्या जीवनामधनं माय गेली त्या पोराला विचारा माय गेल्याचं दुःख काय असतं. ज्या पोराच्या जीवनातून बाप गेला त्या पोराला विचारा बाप गेल्याचं दुःख काय असतं. सांगू का तुम्हाला, एखाद्या पोराचा बाप जावा, बाप गेलेला आणि एखादा मित्र ज्याचा बाप नाही त्या पोराच्या समोर मित्र त्याच्या बापाकडनं पैसे मागतोय, पप्पा मला दहा रुपये द्या ना. कशासाठी? तर मला पतंग घ्यायचं आहे म्हणला. आता पतंग घेतलं, पतंग घेतलं, तो पोरगा चगवत होता, पतंग उडवत होता. त्याच्या मित्रानं विचारलं, ज्याचा बाप नाही त्या पोरानं विचारलं पतंग चगवणाऱ्या पोराला, का रे तू तुझ्या बापाकडनं दहा रुपये घेतले, पतंग चगवतो, हे पतंग जाईल कुठपर्यंत? म्हणले हे पतंग आकाशात जाईल. तो पोरगा सांगत होता, मी पण माझ्या माईला विचारलं होतं माझा बाप कुठे, तर माझी माई पण वरतीच दाखवते, म्हणजे माझा बाप पण वरती आहे आणि तुझं जाणारं पतंगसुद्धा वरती जातंय. दादा जे पतंग तुझं आहे ना त्या पतंगाला मला काहीतरी सांगावं वाटतंय रे, त्या पतंगाला एक संदेश द्यायचा आहे मला. काय? ते पतंग जर वरती जात असेल ना तर त्या पतंगाच्या हाती माझा एक संदेश घेऊन जाय म्हणतोय. काय सांगतो ऐका. हे पतंगा रे पतंगा आता जरा थांबशील का, वडील माझे देवा घरी निरोप त्यांना सांगशील का. पतंगा रे पतंगा आता जरा थांबशील का, वडील माझे देवा घरी निरोप त्यांना सांगशील का. आम्हा नाही माय बाप आम्ही काय केले पाप, आम्हा नाही माय बाप आम्ही काय केले पाप. पतंगा रे पतंगा आता जरा थांबशील का, वडील माझे देवा घरी निरोप त्यांना सांगशील का. अजून सांगतो, माझ्या डोळ्यातली आसव कोणी मायेन पुसताना, माझ्या डोळ्यातली आसव कोणी मायेन पुसताना, ओरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. हो त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती ठिगड जोडल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावल्याली. मला कसस होतया, मला कसस होतया कोणी बाबा म्हणताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. ज्या मुलाचा बाप नाही त्याला विचारा बाप गेल्याचं दुःख काय असतं. ज्या मुलाची माय नाही, ज्या मुलीची माय नाही, त्या पोरीला त्या पोराला विचारा माय गेल्याचं दुःख काय असतं. इथं बसलेल्या बहिणी आहेत ना, यांचा चेहरा बघून आपण सांगू शकतो की कोणत्या ताईची मायबाप हयात आहे आणि कोणत्या ताईची नाही येत असं. तुम्ही सासरी सासरवरनं निघतात ना बहिणी हो, सासरवरनं माहेरी जातात ना, इकडनं पिशवीमध्ये फक्त एक साडी परकर घेऊन जातात आणि तिकडनं येताना हातामध्ये दोन बॅगा भरून आणतात. समजावं या पोरीचे नक्कीच मायबाप हयात आहे. इकडनं जाताना साडी आणि परकर घेऊन जातात, तिकडनं दोन हातात बॅगा भरून आणतात, समजावं या पोरीचे मायबाप हयात आहे. आणि जसं तुम्ही एक साडी परकर घेऊन गेलात आणि तसंच घेऊन आलात, विचारायची गरजच नाही मायबाप हयात आहेत का, नक्कीच मायबाप मेलेले आहेत. कारण जोपर्यंत मायबाप असतात तोपर्यंत माहेर असतं आणि मायबाप तोपर्यंत तुम्ही गेल्याच्या नंतर जर कोणी दहा वीस रुपये हातात घालतात ना, ते पैसेसुद्धा जमा करून ठेवतात, नाही माझी पोरगी येईल तिला काहीतरी द्यावं लागेल. ते मायबाप जातात ना, त्या पोरीला विचारा मायबाप जाण्याचं दुःख काय असतं. आणि आता आहेत तोपर्यंत सेवा करत नाही आणि गेल्याच्या नंतर कितीही रडलो तरी काही फायदा होत नाही. जोपर्यंत जिवंत आहेत मायबाप तोपर्यंत सेवा करा. कारण मी एवढं पोटतिडकीने का सांगतो माहिती आहे का, माझी पण आई गेलेली आहे.
ज्याला हात नाही त्याला विचारावं हाताची किंमत काय असते, ज्याला पाय नाही त्याला विचारावं पायाची किंमत काय असते, ज्याला डोळे नाही त्याला विचारावं डोळ्याची किंमत काय असते, आणि ज्या लेकराला मायच नाही ना त्या लेकराला विचारावं मायची किंमत काय असते. कारण काय माहिती का, ज्याचं जळतं ना हे ज्याचं जडतं ना हे फक्त त्यालाच कळतं, इतरांना नाही ते कळायचं. म्हणून सांगतो दादा, जोपर्यंत मायबाप हयात आहे तोपर्यंत सेवा करा. माझ्यासारख्या दुखावलेल्या अंतकरणाचा पोरगा माय नाही म्हणून किती हाक मारतो. आता हाक मारल्याच्या नंतर माय भेटणार आहे का? अजिबात नाही. आहे तोपर्यंत सेवा करा. मी तर आजही माझ्या मायला हाक मारतो आणि माझे भाव सांगण्याचा प्रयत्न करतो. हे कशाला गेली आई सांग स्वर्गाला, कोण वागिन तुझ्या या बाळाला. कशाला गेली आई सांग स्वर्गाला, कोण वागिन तुझ्या या बाळाला. नऊ महिने अन नऊ दिवसाची वारी कशी केली, संकट तुझला आले असता पदरात बांधून नेली. नऊ महिने अन नऊ दिवसाची वारी कशी केली, संकट तुझला आले असता पदरात बांधून नेली. सोडून गेली आई तू वनवासाला, सोडून गेली आई तू वनवासाला. कोण वागिन तुझ्या या बाळाला, कशाला गेली आई सांग स्वर्गाला. कोण वागिन तुझ्या या बाळाला. अन माय गे परतून ये ना पुन्हा, असा काय आमचा झाला गुन्हा, वाईट वाटते मना. अन माय गे परतून ये ना पुन्हा. हाका मारी तो बाळ रवी तुझा लाडका, नको ना करू आई मला असा पोरका. हाका मारी तो बाळ रवी तुझा लाडका, नको ना करू आई मला असा पोरका. माय मी म्हणू कोणा अन माय गे परतून ये ना पुन्हा. खरंच गे आई परतून ये ना पुन्हा. दादा मायबाप आहेत तोपर्यंत सेवा करा.
आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार.
आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार.
तळपत्या उन्हात रखरखत्या रानात उभी राहिली माझ्यासाठी कष्टाच्या घामात. उभी राहिली
उन्हात रखरखत्या घामात
माझ्यासाठी कष्टाच्या
घामात.
विणेल विठ्ठल घास लाविल मी उपवास, विणेल घास मी राहील मी उपवास. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला कर.
आई माझी
हो, आ, हो, आ. हे इतकं सगळं आज सांगायची गरज पडली त्याचं कारण असं आहे, ज्या राजे छत्रपती शिवरायांची शिवजयंती तुम्ही साजरा करतायत, मायनं सांगितल्याच्या नंतर त्या शब्दाचं पालन केलं आणि हिंदवी स्वराज्याची संस्थापना करील त्या राजांचा आजचा जन्मोत्सव तुम्ही साजरा करतायत म्हणून सांगावं वाटतंय. आणि पुन्हा सांगेल, हा तोच भारत देश आहे, हा तोच हिंदू धर्मात आपण जन्माला आलोय. बापानं सांगावं लेकाला, बेटा तुला चौदा वर्षाच्या वनवासाला जावंच लागेल. प्रभू रामचंद्रांना दशरथ राजांनी सांगितलं की बेटा तुला बारा वर्ष चौदा वर्षाच्या वनवासाला जावंच लागेल. बापाला फिरून प्रतिप्रश्न केला नाही, बापाने सांगितलं चौदा वर्षाच्या वनवासाला निघून गेले. या देशात आणि या धर्मात आपण जन्माला आलोय म्हणून आपल्या मनामध्ये आईबापांबद्दल आदर असला पाहिजे. एवढं सांगून मी माझा आता कार्यक्रमाची सांगता करेल. ज्या संतांनी मला तुमच्यापर्यंत निरोप सांगायला पाठवलं त्या संतांचा अगोदर भजन गाऊयात. त्या सावता महाराज असतील, नाथबाबा असतील, संत चोखा मेळा असतील, संत मीराबाई मुक्ताबाई जनाबाई असतील. नाव कोणाचं सुटतंय महाराज? ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.